तर आता कुठलंही सणवार म्हटलं की पुरी ही येतेच, कारण पुरणपोळी तर आपण वारंवार बनवत नाही, काही मोठ्या सणांसाठीच आपण पुरणपोळीचा बेत ठरवत असतो. तर कधीतरी आपण पुरी बनवतो, म्हणूनच यावेळी गुढीपाडव्यासाठी आपण पुरीचा बेत बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर आज आपण जी पुरी बनवतोय त्यासाठी अजिबातही मैद्याचा वापर इथे मी करणार नाहीये. तर इथे मी एक मोठी वाटी बघू शकता तुम्ही, अगदी मोठी वाटी आहे. तर ह्या वाटीच्या प्रमाणात एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. तर आता इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यासाठी मी फक्त एक चमचा बारीक रवा घेते आहे. हे बघू शकता, पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याच्या प्रमाणात फक्त एक चमचा. अगदी पुरी आपली छान खुसखुशीत व्हावी, छान फुलून यावी म्हणून मी हा रवा घालून घेतलेला आहे. आता रवा ॲड केल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता पुरी जी आहे ती आपण गोडासोबतच खाणार आहोत, त्यामुळे आपल्या चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आता काय होतं की पुरीला छान असा रंग येतोच, पण छान असा सोनेरी रंग यावा त्यासाठी आपण अगदी अर्धा चमचा फक्त इथे साखर ॲड करून घेतोय. तर साखर घालून घेतली. यानंतर फक्त एक चमचा इथे मी तेल घालून घेते. तेल जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचंच घ्यायचं, गरम करून वगैरे घ्यायचं नाही. तेल फक्त एक चमचाच इथे घालते आहे, तुम्ही बघू शकता. फक्त एक चमचा इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते गरम करण्याची गरज नाही, तेल जास्त घालायचं नाही, नाहीतर पुऱ्या अगदी तेलकट होतात. तेल फक्त एकच चमचा घालायचा आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साखर घातल्यामुळे पुरीला रंगही खूप छान येतो आणि खूप छान फुलते पुरी. यासाठी व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊ पुरीसाठी. आता पुरीसाठी आपण जे पीठ म्हणजे कणिक जी भिजवणार आहोत ती खूप घट्ट किंवा खूप सैल नाही करायची, ती मध्यमच ठेवायची आहे. आता यासाठी मी पाणी थोडंसं कोमट करून घेतलं आहे, खूप जास्त गरम किंवा थंड नाही आहे, अगदी थोडंसं कोमट पाणी आहे. तर त्यानुसार थोडं थोडं करून आपण कणिक भिजवून घेऊया. तर अशा पद्धतीने हळूहळू करून व्यवस्थित असं आपण कणिक भिजवून घ्यायची आहे. एकदम खूप पाणी घालायचं नाही, लागेल तसं हळूहळू पाणी घालायचं. पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप सैल करायचं नाही. घट्ट जर कणिक केलं तर पुऱ्या कडक होतात आणि खूपच जर सैल केलं तर खूप तेलकट होतात, त्यामुळे मध्यम असं आपलं कणिक ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने कणिक आपली व्यवस्थित छान मळून मळून घ्यायची आहे. जितकी कणिक व्यवस्थित मळली जाईल तितकी पुरी छान अशी फुलून येणार आहे. अगदी छान सॉफ्ट अशा फुलणाऱ्या पुऱ्या आपल्या बनणार आहेत. तर अशा पद्धतीने मस्त अशी कणिक आपण मळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कणिक आपली व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता अगदी थोडासा मी तेलाचा हात लावून घेते फक्त. अशा पद्धतीने तेल लावून कणिक आता आपण एक 10 मिनिटांसाठी व्यवस्थित अशी भिजू द्यायची आहे. तर 10 मिनिट आता यावर मी एक प्लेट ठेवते आणि कणिक आपली व्यवस्थित 10 मिनिटांसाठी भिजून ठेवते. 10 मिनिट झाल्यानंतर आपण पुऱ्या बनवायला घेणार आहोत. आता इथे 10 मिनिट झालेले आहे आणि आपली कणिक व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर आता आपण ही व्यवस्थित एकदा मळून घेऊ. थोडासा मी तेलाचा हात लावून घेते आणि व्यवस्थित अशी कणिक मळून घेते आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान अगदी सॉफ्ट आपली अशी कणिक व्यवस्थित अशी भिजलेली आहे. अगदी मस्त, जशी पुऱ्यांसाठी पाहिजे अगदी तशीच आपली कणिक भिजली आहे. आता आपण पुरी बनवून घेऊया. आता इथे मी दोन प्रकारे तुम्हाला पुऱ्या दाखवते. एक म्हणजे अगदी फक्त एक एक लाटी करून मग त्याची पुरी करायची ती पण दाखवते, आणि एकदम पोळी बनवून त्या पोळीवर ग्लास किंवा वाटीचा वापर करून छान अशा गोल गोल पुऱ्या होतात त्या पुऱ्याही मी इथे दाखवते. तर अशा पद्धतीने मी कणिकचे आता दोन भाग करून घेतलेले आहेत. तर आता इथे मी असा लांब रोल बनवून घेतलेला आहे. तर हा रोल बनवून घेण्याचा उद्देश एकच आहे, सगळ्या पुऱ्या आपल्या छान एकसारख्या होतात म्हणून मी असा रोल बनवून घेतलेला आहे. त्यानंतर थोडं थोडं करून असं सुरीने सारख्या अंतरावर हे कापून घेते, जेणेकरून आपल्या पुऱ्या अगदी छान एकसारख्या होतील. ही ट्रिक वापरून बघा, म्हणजे पुऱ्याही खूप भराभर होतात, वेळ लागत नाही. अशा पद्धतीने छान असे गोल गोल राऊंड शेपमध्ये ह्या लाट्या बनवून ठेवायच्या, म्हणजे आपल्या पुऱ्या भराभर होतात, फार वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण गोल गोल अशा लाट्या याच्या बनवून घेऊ, म्हणजे आपल्याला पुरी बनवायला अगदी सोपं जाईल. तर आता आपण पुरी लाटून घेऊया. तर पुरी लाटण्यासाठी इथे मी पीठ वापरणार नाही आहे. आपण आता कणिक भिजवतानाही भरपूर तेल घातलं होतं आणि तर आता पुरी लाटताना आपल्याला पीठ लावायचं नाही आहे. तुम्ही तेलाचं थोडंसं बोट लावू शकता, पण पीठ अजिबात वापरायचं नाही. तर इथे आपण आता पुरी बनवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी अलगद हातांनी छान अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आता पुरी लाटताना उलटसुलट करायचं नाही, अगदी एकसारखी एकाच साईडने व्यवस्थित अशी आपली पुरी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी सगळीकडे सारख्या प्रमाणात दाब आला पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित अशी गोल गोल पुरी आपण बनवून घ्यायची, अगदी अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या बनवून घेते. आता पुरी बनवल्यानंतर ती कुठे ठेवायची, तर आपण न्यूजपेपर वापरतो. तर न्यूजपेपरच्या ऐवजी तुम्ही असं सुती कापडावर जरी पुरी ठेवली तरी पुरी व्यवस्थित राहते, ती चिकटत नाही खाली. तर अशा पद्धतीने आता मी सर्व पुऱ्या व्यवस्थित लाटून घेते.
पुरी अजिबात उलटसुलट करायची नाही, एकाच साईडने व्यवस्थित सर्व साईडने व्यवस्थित दाब दिला जाईल अशा पद्धतीने आपण पुरी लाटून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता मी अजिबातही पीठ तेल कसलाही वापर करत नाहीये, व्यवस्थित आपल्या पुऱ्या लाटल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर आता आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा लाटून झालेल्या आहेत सर्व. तर आता मी पुऱ्या तळून घेते. तर तळून घेण्यासाठी आता इथे तेल मी व्यवस्थित हाय फ्लेमवर व्यवस्थित गरम कडकडीत असं करून घेतलेलं आहे आणि आता गॅस मी पूर्ण मध्यम ठेवलेला आहे. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने अतिशय सावकाश हाताने आपण पुरी घालून घ्यायची आणि व्यवस्थित पुरी तळून घ्यायची आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही पुरी किती छान आपली फुलून आलेली आहे आणि पुरीला कलरही किती छान येतोय. अगदी मस्त अशा आपल्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. तर असा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित अशी पुरी दोन्ही साईडने आपण तळून घ्यायची आहे. तर आता इथे बघा अगदी छान असा सोनेरी रंग आपल्या पुरीला आलेला आहे आणि टम्म फुगलेली आहे. अशा पद्धतीने आता मी सर्व पुऱ्या तळून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या अतिशय छान अगदी अशा टम्म फुलून आलेल्या आहेत, अगदी मस्तच. आणि सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता छान अशा फुलूनच आहेत, म्हणजे थंड झाल्या तरीसुद्धा पुऱ्या अगदी मस्त अशा फुलून दिसत आहेत. आणि पुऱ्यांना कलरही खूप जास्त छान आला आहे, अगदी छान सोनेरी रंगावर आपल्या पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण श्रीखंड बनवायला घेऊया. तर श्रीखंड बनवताना पहिली स्टेप असते ती म्हणजे दही लावून घेणं. तर अर्धा लिटर म्हशीचं घट्ट दूध आहे, त्या घट्ट दुधामध्ये थोडंसं दही लावलं होतं आणि त्यानुसार इथे एक डबा म्हणजे अर्धा लिटर दुधाचं छान असं घट्ट क्रीमी एकदम असं दही बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर हे दही आज दिवसभर मी पूर्ण फ्रीजला फ्रीज करून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान अगदी क्रीमी असं आपलं दही बनवून तयार झालेलं आहे. तर आता हे जे दही आहे हे आपल्याला व्यवस्थित असं तुमच्याकडे पंचा असेल तर पंचा किंवा कुठलाही सुती रुमाल असेल त्यामध्ये तुम्ही बांधून ठेवायचे. तर असं हे एकदा मी मिक्स करून घेते व्यवस्थित असं. इथे हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर त्या रुमालामध्ये बांधून ठेवायचं.
तर अशा प्रकारे खाली मी एक भांडं ठेवते आहे आणि त्यावर अशी गाळणी ठेवते. त्या गाळणीवर मी असा आपला एक छान स्वच्छ आणि सुती रुमाल इथे ठेवून घेतला आहे, जो मी थोडासा ओला करून घेतला होता. आता यामध्ये आपण दही घालून घ्यायचे पूर्ण अशा पद्धतीने, व्यवस्थित सर्व दही यामध्ये घालून घ्यायचं. तर अशा आता सुती कापडामध्ये आपण व्यवस्थित असं दही घालून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं बांधून ठेवायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला रात्रभर हे अडकवून ठेवायचं आहे, जेणेकरून अगदी सगळं यातलं पाणी बाहेर पडेल. तर अशा पद्धतीने रात्रभर आपण हे बांधून ठेवलं की त्यानंतर असं सर्व पाणी बाहेर पडेल आणि त्यानंतर आपला चक्का बनून तयार होईल. आता इथे मी थोडंसं प्रेस करून हे सगळं पाणी काढून घेते आहे. त्यानंतर आपण रात्रभर हे असंच अडकवून ठेवणार आहोत. तर आपलं जे दही आहे ते अगदी क्रीमी, अगदी घट्ट होतं. फुल क्रीम दूध मी इथे वापरलं होतं हे दही बनवण्यासाठी, त्याच्यामुळे छान असं घट्ट आपलं दही लागलं होतं आणि त्यामुळेच असं कमी प्रमाणात पाणी निघतं याचं. आणि रात्रभर जेव्हा आपण हे बांधून ठेवू तेव्हा ते अगदी छान व्यवस्थित असं ड्राय होईल. तर आता अशा पद्धतीने आपण याला गाठ मारून घ्यायची आहे. व्यवस्थित यातलं भरपूर पाणी मी जितकं होईल तितकं पाणी काढून घेतलेलं आहे प्रेस करून आणि अशा पद्धतीने आता गाठ मारून घेतली आहे. आणि आता हे अशा पद्धतीने व्यवस्थित असं अडकवून ठेवायचं आणि खाली एक भांडं ठेवायचं, जेणेकरून त्या भांड्यामध्ये याचं पाणी सर्व पडेल आणि आपलं जे दही आहे ते अगदी छान कोरड्या स्वरूपात आपल्याला सकाळी मिळेल. तर रात्रभर हे म्हणजे 12 तासांसाठी हे व्यवस्थित असंच ठेवायचं आहे. तर आता रात्रभर आपण हे दही व्यवस्थित असं लावून घेतलेलं होतं आणि त्याचा छान असा चक्का इथे बनवून तयार झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही, व्यवस्थित असा कोरडा कोरडा झालेला आहे. तर आता एका मी भांड्यामध्ये हे काढून घेते अशा पद्धतीने. तर आता इथे हा जो चक्का आहे तर या चक्क्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. आता इथे अर्धा किलो दह्याचा आपण हा चक्का बनवून घेतला होता. तर यामध्ये आता आपण तुम्हाला दाखवते, 1 2 3 आणि 4. तर 4 ह्या चमच्यांच्या आकारामध्ये 4 चमचे इथे मी पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं हँड ब्लेंडर तुमच्याकडे असेल तर याने मिक्स केलं तरी देखील चालेल.
अगदी वेळ नसेल आणि खूप घाई असेल तर तुम्ही हे मिक्सरलाही करून घेऊ शकता, मिक्सरलाही लगेचच तयार होतं. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित अशा पद्धतीने हे एकसारखं फिरवून घ्यायचं. पहिल्यांदा स्टार्टिंगला थोडंसं ड्राय ड्राय वाटतं आणि त्यानंतर हे छान त्याला ओलसरपणा पिठी साखरेमुळे यायला लागतो. अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतले. अजून हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं नाही. यामध्ये आता थोडंसं मी केशरचं दूध बनवून घेतलं होतं, ते केशरचं दूध घालून घेते. त्यानंतर एक छोटासा चमचा भरून वेलची पावडर. आता हे व्यवस्थित आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला जर फिरवलं तर अगदी 1 मिनिटातच छान असं हे मिक्सरला व्यवस्थित असं स्मूथ टेक्स्चर असलेलं श्रीखंड बनवून तयार होतं. तर अशा पद्धतीने आपलं व्यवस्थित असं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अजिबात ड्राय नाही आता, व्यवस्थित असं क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेते, तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. तर या पद्धतीने आता यामध्ये केशरच्या 2-3 काड्या किंवा गुलाबाच्या पाकळ्या घातल्या तरी देखील चालेल, छान त्याला रंग येतो. आता यासारखंच यामध्ये फक्त एखादा आंबा वगैरे कापून घातला तर मस्तपैकी हे आम्रखंडही तयार होतं, किंवा काही छान असे फ्रूट्स असतील सगळे तर फ्रूट्स घातले तर फ्रूटखंडही तयार होतं. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घालून घेतले, मला हे प्लेनच हवं होतं म्हणून फक्त मी ड्रायफ्रूट्स वापरले आहेत. तुम्ही आंबा किंवा फ्रूट्स वापरू शकता. तर अशा पद्धतीने अतिशय छान असं क्रीमी आपलं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने अर्धा किलो दह्यापासून हे असं छानसं एवढं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे आणि केशरमुळे त्याला खूप छान रंगही आला आहे. अगदी थोडा थोडासा पिवळसर असा रंग याला आलेला आहे. तर आता इथे मी वाटीत काढून घेते. तुम्ही बघू शकता अतिशय छान क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे. तर यावर आता थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे केशर, 1 ते 2 इथे मी केशरच्या काड्या घालून घेते. अशा प्रकारे छान आपलं असं श्रीखंड बनून तयार झालेलं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती छान मस्त असं क्रीमी टेक्स्चर आपल्या श्रीखंडाला आलेलं आहे. अगदी मस्त असं घरच्या घरी अर्धा किलो दह्यामध्ये इतकं छान असं श्रीखंड बनून तयार झाले. आता हे श्रीखंड आपण फ्रीजला थोडंसं सेट करून घेऊ, त्यानंतर खाण्यासाठी हे तयार आहे. तर अशा पद्धतीने आपले श्रीखंड आणि पुरी बनून तयार झालेलं आहे.